दगडफेकीच्या घटनेच्या निषेधार्थ आज तामसा कडकडीत बंद. दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, तामसा येथील रहिवाशांची मागणी. मुलींचे छेड काढल्याच्या कारणावरून नांदेडच्या तामसा येथे दोन गटात काल रात्री राडा झाला होता. त्या राड्यानंतर गावातील अनेक दुकानावर दगडफेक करून नासधूस करण्यात आली होती. पोलिसांच्या वाहनांच्या गाड्यांवर देखील दगडफेक झाली. या घटनेनंतर तामसा गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर आज तामसा बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपासून तामसा शहर बंद आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तामसा येथे लावण्यात आलाय. दरम्यान दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी तामसा येथील नागरिकांनी केली आहे.
चला, विनाकारण कोणीही रोडवर थांबणार नाहीये. सार्वजनिक ठिकाणी कोणीही विनाकारण घोळके सोशल मीडियावर नांदेड सायबर सेल यांचे कडक नियंत्रण ठेवलेले आहे. तरी कुठल्याही सोशल मीडियावर कोणतीही अफवा कुणीही पसरविणार नाहीये. असे दिसून आले तर त्यांच्यावर कडक अशी कारवाई करण्यात येईल. तसेच कोणतीही अफवा पसरवणार नाही किंवा विनाकारण कोणत्याही चौकात रोडवर घोळका किंवा घरटे जमून जर थांबले तर ते करण्यात येईल. त्यामुळे आपण आपली काळजी घ्यावी व प्रशासनाला.
काल झालेल्या प्रकरणाचा रात्री आनंदाने शांत झालं. रात्री दगडफेक केली सगळ्या मार्केटमध्ये, दुकानांना, गावांना, चौका चौकात जाऊन दगडफेक केली त्यांनी. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज मार्केट बंद ठेवणार.
आणि गुन्हेगाराला पकडण्यात यावं, कडक कारवाई करण्यात यावी.
गुन्हेगाराला पकडण्यात यावा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही मार्केट बंद ठेवून निषेध पाळणार आहे.
गुन्हेगारावर बारालिंगाची यात्रा होती, त्याच्यात काही मुलीची छेडछाड झाली.
समाजकंटकाने मुली छेडछाड.
त्यानिमित्त रात्री आम्ही सगळं शांत होतं, पण रात्री नंतर दहाच्या नंतर सगळं गोटेफेक झाली. दुका व्यापाऱ्याच्या दुकानावर गोटे फेकली, फेकून दिले, त्याचा परिणाम झाला. त्या निषेधात आम्ही आज तामसा बंद ठेवलं. गुन्हेगारावर कडक कारवाई करण्यात यावी ही विनंती.
तामसा येथे काल काही अ, अज्ञात म्हणजे अ, म, जवळपास पंचवीस ते पन्नास जणांनी तामसा पूर्ण मार्केट आणि जुन्या गावामध्ये दगडफेक फेकीचं वा फेक करून अ, भीतीचं वातावरण अजून दहशत निर्माण केली आहे. त्याच्या निषेधार्थ हे तामसा मार्केट पूर्ण कडकडीत बंद आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून ज- योग्य कारवाई करण्यात यावी ही आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला.
अ, बारालिंगापासून याची सुरुवात झाली एका युवतीच्या छेडा छे छेडछाड प्रकरणापासून. आणि त्या छे- छेडछाड प्रकरणामध्ये असं सांगितलं सांगितलं मग आमच्या एका माणसाने सांगितलं की तुम्ही इथं ने असं देवा धर्माच्या ठिकाणी असं काय करू नका. त्याचा रोष ठेवून त्याला गावात घरी आल्यावर एकट्याला धरून एकट्याला एकट्याला आधी एकट्याला गाठण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. तिथून या प्रकरणाची सुरुवात झाली आणि प्रकरण वाढत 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 काल संध्याकाळी जेव्हा हे- त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी म, सगळे म, बांधव आमचे या पोलीस स्टेशनला आले असता काही जण मध्ये होते, काही जण बाहेर होते, तर त्यांच्यावर बाजारातून पुन्हा दगडफेक करण्यात आली. त्या दगडपेटीचं प- त्या त्या दगडफेकीचं प्रत्युत्तर देण्यासाठी काही जणांनी इथून दगडपेट दगडफेक करावं लागली पोलीस स्टेशन पडून. पण आता हे सगळं प्रकरण त्या ज्या ठिणगी आहे ती बारलिंगाच्या देवस्थानाच्या या कार्यक्रमापासून सुरुवात झाली.